नमस्कार, मी शेख पाशा, Janekta Awazमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लातूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस सचिन सुभाषराव पाटील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने खरोसा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी भरलेली आहे. खरोसा पंचायत समिती गणातून शीतल फावडे व कार्ला पंचायत समिती ग- गणातून परवीन काडे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. सचिन भोसले यांची काय प्रतिक्रिया आहे ते पहा.
सुभाषराव पाटील, व्हाईस चेअरमन, श्री संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखाना बेलकुंड, खरोसा जिल्हा परिषद गटामधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे मी त्या ठिकाण त्या ठिकाणाहून उमेदवार म्हणून आहे आणि मी त्या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहे. आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आदरणीय धीरज भैया देशमुख साहेब यांनी मला खरोसा जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे मी काल त्या ठिकाणाहून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि माझा जिल्हा परिषद खरोसा गटातून आणि आमचे खाल्ले दोन्ही प्रतिनिधी दोन्ही पंचायत समिती गटातून, कार्ला पंचायत समिती आणि खरोसा पंचायत समिती गणामधून, खाल्ल्या दोन्ही गणामधून आम्हा तिन्ही उमेदवारांचे अर्ज आज या ठिकाणी वैध झालेले आहेत. आणि येणाऱ्या पाच फेब्रुवारीला मतदान आहे आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही खरोसा जिल्हा परिषदेमध्ये गावागावात वस्ती तांड्यावर जाऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची भूमिका विशद करणार आहोत आणि लोकांनी आम्हाला मतदान का करावं या संबंधीचं विश्लेषण आम्ही त्यांच्या समोर जाऊन करणार आहोत. आणि काँग्रेस देशाला स्वातंत्र्य काँग्रेस पक्षाने मिळवून दिलं आणि त्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार आम्ही आहोत, त्याचा सर्वार्थाने मला फार मोठा स्वाभिमान आहे. त्यामुळं खरोसा जिल्हा परिषद गटामधून आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तिन्ही उमेदवार ताकदीनं प्रचार करून निवडून येऊ एवढं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि जिल्हा परिषद गटामध्ये खरोसामध्ये गेल्या सात वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सतराला जिल्हा परिषदेची निवडणूक या अगोदर झाली आहे. दोन हजार बावीसला जिल्हा परिषदेची निवडणूक व्हायला पाहिजे होते, परंतु या भारतीय जनता पक्षाच्या राज्यातल्या सरकारनं या निवडणुका दोन हजारला बावीसला घेतलेल्या नाहीत आणि दोन हजार बावीस पासून आज दोन हजार सव्वीस पर्यंत त्या ठिकाणी जे काही प्रशासक राज चालू आहे आणि त्या प्रशासक राजच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये भ्रष्टाचाराला ऊत आला आहे, सामान्य लोकांचे कामं होत नाहीत, शौचालयाचं एखाद्या सामान्य गोरगरिबाचं काम होत नाही, एखाद्याला कुठली बेबाकी पाहिजे असेल तर पैसे द्यावे लागतात, विहिरीसाठी अर्ज करायचा असेल, विहीर मंजूर करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा पंचवीस तीस हजार रुपये त्यांना दुसऱ्या मार्गाने पैसे द्यावे लागतात. हा जो काही भ्रष्टाचार या राज्यामध्ये बोकाळलेला आहे, ह्या भ्रष्टाचाराला आता कुठेतरी थांबवण्याची वेळ आलेली आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी आपण पाहिले, लातूर महानगरपालिकेची निवडणूक झाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन विकास आघाडीनं एकत्र येऊन जी काही लढाई लढली ती संबंध महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली त्रेचाळीस जागा ह्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या आणि चार जागा ह्या वंचित बहुजन विकास आघाडीच्या, अशा सत्तेचाळीस जागा लातूर महानगरपालिकेतील एक हाती सत्ता काँग्रेस पक्षाने आणलेली आहे. आणि तोच विचार घेऊन आज आम्ही औसा तालुक्यामध्ये जे काही जिल्हा परिषद गट आहेत त्या प्रत्येक गटामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि आमच्या सोबत येणारे जे समविचारी पक्ष आहेत ते सगळे उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.